नमस्कार, आजच्या ट्युटोरियलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. आजचा आपल्या ट्युटोरियलचा विषय आहे MSEBचे इलेक्ट्रिसिटी बिल कसे पेड करावे. यासाठी आपण स्टेट बँक ऑफ इंडियाच्या नेट बँकिंगचा उपयोग करणार आहोत. यासाठी आपल्याला फक्त एकदाच State Bank of India net बँकिंगमध्ये महाडिस्कॉमचे बिल हे ॲड करायचे आहेत. हे बिलर आपण एकदाच रजिस्टर केल्यानंतर, ॲड केल्यानंतर आपल्याला पुन्हा पुन्हा दर महिन्याला बिल भरण्यासाठी कुठली प्रोसेस करण्याची गरज नाही. एकदाच आपण बिलर आणि त्याचे अमाऊंट ॲड केल्यानंतर ॲटोमॅटिकली आपले बिल या ठिकाणी आपल्या अकाउंटमधून पेड होणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपण ऑनलाईन SBIमध्ये आपली पेमेंट हिस्ट्री पण बघू शकतो. आपल्याला MSEBच्या वेबसाईटवरती पण आपले बिल पेड झाल्याचे दिसते. तसेच आपल्याला बिल ज्यावेळेस पेड होणार असते त्या तारखेला आपल्याला टेक्स्ट मेसेज पण येत असतो. शिवाय आपल्याला त्याचं ईमेलवरती सुद्धा नोटिफिकेशन येत असतं. आणि ही एक अतिशय उत्तम अशी सुविधा असून याद्वारे तुम्ही ॲटोमॅटिकली बिल पेमेंट्स करू शकतात. कुठल्याही कंपनीचे किंवा संस्थेचे बिल या पद्धतीने तुम्ही पेड करू शकता. त्यासाठी तुम्हाला फक्त एकदा बिलर ॲड करावा लागतो, त्याचे रजिस्ट्रेशन करावे लागते ऑनलाईन SBIच्या तुमच्या अकाउंटला आणि त्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या पोर्टलला. या सगळ्या गोष्टी एकदाच कराव्या लागते. एकदा केल्यानंतर कंटिन्युअसली त्या सर्व्हिस सुरू असते. त्यासाठी तुम्हाला काही अमाऊंट पण त्या ठिकाणी तुम्ही फिक्स करू शकता. समजा तुमचे लाईट बिल समजा दर महिन्याला 400 ते 500 रुपयापर्यंत येत असेल तर तुम्ही 500 किंवा 600 रुपये असे अमाऊंट या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकतात. तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम काय करायचं आहे, गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर गुगल सर्च बारमध्ये आपल्याला SBI online banking असे टाईप करायचे. या ठिकाणी गुगल सर्च बारमध्ये पहिलेच सर्च झालेलं आहे. त्यानंतर www.onlinesbi.com ही वेबसाईट या ठिकाणी आपल्याला शो होईल. या वेबसाईटला आपण क्लिक करायचं आहे. इथं स्टेट बँक ऑफ इंडिया नावावरती मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर आपल्याला पर्सनल बँकिंगचा आपण वापर करत असतो, म्हणून आपण पर्सनल बँकिंग हा ऑप्शन सिलेक्ट करून या ठिकाणी लॉग इन या टॅबला क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबला क्लिक केल्यानंतर इथं पुन्हा नवीन विंडोज ओपन होईल. इथे आपल्याला पर्सनल बँकिंग हे नाव दिसत आहेत आणि पुढे कंटिन्यू टू लॉग इन म्हटलेलं आहे. आता कंटिन्यू टू लॉग इन या टॅबला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आता तुम्ही तुमचा या ठिकाणी डावीकडे बघा log in to online SBI. या ठिकाणी युजर नेम, पासवर्ड आणि इमेज कॅपचा कोड एंटर करून या लॉग इन टॅबला क्लिक करायचं. म्हणजे आपण काय होऊ, आपल्या स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ऑनलाईन सर्व्हिस पोर्टलवरती जाऊ. मी आता या ठिकाणी माझा युजर नेम पासवर्ड एंटर करून या ठिकाणी लॉग इन होत आहेत.
अशा पद्धतीनं आपण आता स्टेट बँक ऑफ इंडियाच्या पोर्टलवरती आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्या अकाउंटचे डिटेल्स आपल्याला दिसतील, म्हणजे आपण आपल्या अकाउंटला लॉग इन झालेलो आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे तर नवीन बिलर ॲड करायचं आहे. हा बिलर आहे MSCB electricity बिलचा. तर यासाठी बघा वरती टॅब दिसत आहे तुम्हाला. ही पहिली tab my account and profile, दुसरी टॅब पेमेंट्स आणि ट्रान्सफरचे आहेत आणि तिसरी टॅब आहेत बिल पेमेंट. आता बिल पेमेंटमध्ये आपल्याला काय ऑप्शन दिसत आहे? सुरुवातीचे तीन ऑप्शन आपल्याला महत्त्वाचे आहेत, manage biller, view pay bills आणि पेमेंट हिस्ट्री. तर आता आपल्याला सर्वात पहिलं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, कारण की आपल्या इथं आता बिलर मॅनेज करायचं आहेत, म्हणून हे पहिलं जे टॅब आहे या टॅबला क्लिक करायचे आहेत. या टॅबला क्लिक केल्यानंतर पुढीलप्रमाणे आपल्याला अशा पद्धतीची विंडो दिसेल. आता मी माझे एका वीज बिलाचे या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेले आहे, ते दिसत आहेत. Biller name Maharashtra State Electricity Distribution Company Limited, nickname Dilip दिसत आहे आणि ऑटोपे स्टेटस काय आहे येस म्हटलेलं आहे, बरोबर आहे. आता मी माझ्या गावाकडचं घर आहे, त्या घराचं जे इलेक्ट्रिसिटी बिल असतं ते बिल या ठिकाणी मी आज ॲड करून दाखवणार आहेत. तर आता या मला नवीन बिल ॲड करायचं म्हणून पहिली टॅब मी सिलेक्ट करणार, कोणती ॲड ही टॅब सिलेक्ट करणार आहेत, कारण की मला नवीन बिल ॲड करायचं आहेत. आणि माझं जुनं बिल आहे ते मॉडिफाय मी करू शकतो, तर मॉडिफाय टॅबचा वापर करून ते मॉडिफाय करू शकतो. व्ह्यूमध्ये मला माझे मी जेवढे जेवढे बिल रजिस्टर केलेले आहेत MS किंवा कुठले असू दे, कुठल्या कंपनीचे, संस्थेचे किंवा कुठल्याही कार्यालयाचे ते बिलं मला या ठिकाणी व्ह्यू ऑप्शनमध्ये दिसतील आणि डिलीटमध्ये मी ते डिलीट करू शकतो. माझे बिलर वगैरे किंवा बिल मी रजिस्ट्रेशन ऑलरेडी केलेले आहे आणि मला ते नको आहे, ते डिलीट करण्याचं ऑप्शन शेवटी डिलीट या टॅबमध्ये दिलेलं आहे. तर आपल्याला आता या ठिकाणी नवीन ॲड करायचं म्हणून आपण पहिलीच टॅब घेणार आहोत आणि त्या टॅबला क्लिक करणार आहोत. ॲड या टॅबला आपण क्लिक करूया. ॲड या टॅबला क्लिक केल्यानंतर आता इथं सिलेक्ट अ बिलरमध्ये दोन पर्याय दिलेले आहे. एक आहे ऑल इंडिया बिलर्स आणि दुसरा आहे सिटी स्टेट बिलर. आता MSCB म्हणजेच इलेक्ट्रिसिटीची जी सर्व्हिस आहे ही आपली स्टेट सर्व्हिस आहेत किंवा एक सिटी सर्व्हिस आहेत आणि त्यामुळे आपण हा सेकंड ऑप्शन सिलेक्ट करणार आहोत. आता इलेक्ट्रिसिटीची ही जी सर्व्हिस आहे ती सर्व्हिस मुंबईवरून चालते. मुंबईवर तिचं हेड ऑफिस आहे आणि ते तेथूनच ऑनलाईन च्या सगळ्या फॅसिलिटी त्या आपल्याला प्रोव्हाइड केल्या जातात आणि म्हणून आपण ही सिटी सर्व्हिस मध्ये आपण त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणार आहोत. महाराष्ट्रातील सर्व इलेक्ट्रिसिटीची बिले मला वाटतं मुंबई येथेच जातात आणि म्हणून आपल्याला मुंबई सिटी ही सिलेक्ट करायची आहेत. ठीक आहे, तर आता मी या ठिकाणी सिटी सिलेक्ट करतो.
आता आपण मुंबई ही सिटी सिलेक्ट करूया. मुंबई ही सिटी सिलेक्ट केल्यानंतर आता बिलरचं नेम आपल्याला ॲड करायचं. आता मुंबईमध्ये अनेक बिलर असू शकतात, त्याच्यामध्ये एक बिलर आपले आहेत MSCB म्हणजे महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी बोर्ड्स, बरोबर नाही? तर ते सर्व्हिस आपल्याला आता या ठिकाणी तो बिलर आपल्याला या ठिकाणी आपल्याला ॲड करायचा आहे. हे बघा, या ठिकाणी Maharashtra state electricity distribution company असं म्हटलेलं आहे. आता हे आपण सिलेक्ट करूया आणि गो या टॅबला क्लिक करूया. गो या टॅबला क्लिक केल्यानंतर आता आपल्याला पुढील रजिस्टर बिलर डिटेल्स, हे डिटेल्स आता आपण या ठिकाणी ॲड करायचे आहेत. नाव टाकतो माझं, त्याच्यानंतर माझा नंबर टाकतो, कंझ्युमर नंबर टाकतो 07577 33733. आता या ठिकाणी प्रोसेसिंग सायकल आहे 02, ते ॲड करतो. त्यानंतर ॲटोपे करायचं आहेत का, तर हो, येस. जर तुम्हाला ॲटोपे करायचं असेल दर महिन्याला ॲटोमॅटिकली तुमच्या पेमेंट तुमच्या अकाउंट्समधून तेवढी अमाऊंट डिडक्ट होईल, ही ऑप्शन तुम्हाला घ्यायचं असेल तर येस म्हणायचं आहे. आणि त्याचं लिमिट आपण तुम्ही या ठिकाणी ठेवायचं. आता मी माझ्या बिलाचं लिमिट जास्तीत जास्त माझे बिल किती 400 रुपयापर्यंत येतं म्हणून 400 रुपये लिमिट ठेवतो. आणि त्यानंतर माझ्या अकाउंट मी सिलेक्ट करतो. आता दोन अकाउंट आहे, त्यापैकी एक दुसरा अकाउंट मी सिलेक्ट करतो आणि सबमिट करतो आणि ओके म्हणतो. तर या ठिकाणी यानंतर आपल्याला हाय सेक्युरिटी पासवर्ड म्हणजे OTP या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. आपल्याला बँकेकडे जो मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्या रजिस्टर नंबरवरती एक OTP येईल आणि तो OTP या ठिकाणी SMSद्वारे येईल आपल्याला आणि तो या ठिकाणी आपण काय करायचं आहे तर इंटर करायचा आहे. आता मी माझा OTP या ठिकाणी इंटर करतो. OTP enter केल्यानंतर कन्फर्म या टॅबला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मला पुढील मेसेज आलेला आहे, You have added Dilip to your biller list on 15 December 2020. Please note this transaction number for your future reference. हा ट्रान्झॅक्शन नंबर आहे तो मला फ्युचर रेफरन्ससाठी उपयोगी येणार आहे आणि तो नोट करून घ्यायला त्यांनी सांगितलेला आहे. अशा पद्धतीने माझा बिलर या ठिकाणी ॲड झालेला आहे, Maharashtra state electricity company private limited.
हे बिलर म्हणून मी या ठिकाणी माझ्या अकाउंटला ॲड केलेले आहेत आणि ॲटोपे हे या फॅसिलिटीला येस म्हटलेलं आहे. त्यामुळे इथून पुढे माझे जे बी बिल जनरेट होईल ते ऑटोमॅटिकली पेड होईल. तर ही अतिशय अशी चांगली सुविधा असून या सुविधेचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण बिल भरण्यासाठी रांगेत उभे राहणे, वेळ वाया घालवणे यापेक्षा आपण तंत्रज्ञानाचा वापर करून आपले जीवन अधिक सुखकारक करावे असं मला वाटते. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसंच कमेंट्स करा, काही शंका असेल तर कमेंट्स करा आणि यापुढील ही अशा पद्धतीचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.